माघ शुक्ल चतुर्थी म्हणजेच विनायक चतुर्थी, यालाच आपण गणेश जयंती म्हणतो. याला तिलकुंट चतुर्थी असेही म्हणतात. तर गणेश जयंती म्हणजे गणपती बाप्पाचा जन्मदिवस आणि गणपती बाप्पाचा जन्मदिवस यावर्षी बावीस जानेवारी रोजी येत आहे. वार गुरुवार आहे. तर गणेश जयंती आपण कशी साजरी करावी? तर गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक पंचामृताने, पाण्याने आपण करू शकतो. गणपती बाप्पांचं मूर्ती नसेल तर आपण फोटोवरती अभिषेक करायला, म्हणजे अभिषेक नाही जमणार, पण फोटोवरती पाणी शिंपडून आपण फोटो पुसून घ्यायचा आहे, फुलांनी पाणी शिंपडून. आणि कोणाकडे फोटो पण नसेल तर त्यांनी गणपतीची स्थापना स्व सुपारी स्वरूप करायची आहे आणि सुपारीला अभिषेक करून गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आणि जर कोणाला त्या दिवशी मूर्ती घरात आणून मूर्तीची स्थापना करायची असेल, प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर तसंही करू शकता. तर अभिषेक केल्यानंतर आपण मूर्ती स्वच्छ कपडाने पुसून जागेवर ठेवायची आहे. मूर्तीला हळद कुंकू अष्टगंध अर्पण करायचं आहे, पुष्प अर्पण करायचं आहे. आणि नंतर आपण गणपतीला अक्षदा अर्पण करायचे आहे. गणपतीला जास्वंदाचं फूल आवडतं तर आपण जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. गण ओम गणगणपती महा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि आपण बाकी दुसरी दुर्वाची सेवा करायची आहे तर आपण एकवीस दुर्वांची गणपती बाप्पांना माळ अर्पण करू शकतो या या दिवशी. आणि या दिवशी आपण एकवीस जुड्या अशा छोट्या छोट्या दुर्वांच्या करून अशी माळ अर्पण करण्या अगोदर आपण ते हातामध्ये घ्यायची आहे, त्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे त्या दुर्वांना आणि आपली इच्छा बोलायची आहे आणि अकरा वेळेस गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि मग ती हार आपण गणपती बाप्पांना दुर्वांची हार अर्पण करायचे आहे. त्यामुळे आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. म्हणजे गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि ते आपली इच्छा पूर्ण करणारच आहेत. या दिवशी आपण फक्त गणपती बाप्पांना तुळस अर्पण नाही करायची आहे, तुळस करायची नसते गणपती बाप्पांना अर्पण. आपण नैवेद्यामध्ये सकाळी आपण पूजा केली की गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचं आहे आणि संध्याकाळी मोदक नैवेद्य दाखवायचे आहेत. तुम्ही मोदक कुठल्याही प्रकारे करू शकता. आणि तिळाचे तिळगुळाचे लाडू गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत नैवेद्यामध्ये या दिवशी, कारण तिळगुळाची खूप मान आहे या दिवशी. त्यामुळे तिळगुळाचे लाडू अर्पण करा, मोदक अर्पण करा नैवेद्यामध्ये. आणि या दिवशी आपल्याला चंद्राचं दर्शन घ्यायचं नाही असं म्हणतात. या दिवशी चंद्राचं दर्शन घेऊ नये. आपण प्रत्येक चतुर्थीला घेतो, पण गणेश जयंतीला चंद्राचं दर्शन आपल्याला घ्यायचं नसतं, त्यामुळे घेऊ नका. आणि दुसरी एक प्रिय वस्तू आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे, ती म्हणजे शमीच्या झाडाचे पान. शमीच्या झाडाचे पान गणपती बाप्पांना प्रिय आहे, ती त्यांची आवडती वस्तू आहे. तुमची कोणती गोष्ट मनात असेल, इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही ही वस्तू गणपती बाप्पांना त्या दिवशी अवश्य अर्पण करा. नंतर दुसऱ्या दिवशी ते उचलून निर्मल्यात टाकू शकता, पण त्या दिवशी अवश्य ती ग गणपती बाप्पांना वस्तू अर्पण करा. त्यामुळे तुमची मनोकामना नक्की पूर्ण होईल. धन्यवाद.